बोलले आहेत, खावा कोणाचं पण मटण पण दावा तुतारीचं बटन. का बोलल्या? चुकीचं बोलल्या. आणि असं शर्मिला पवारांची भूमिका बिचारी ती म्हणजे त्या वहिनी कधी राजकारणात नाही आहेत, काय नाही आहेत, पण त्यांना भूमिका पटली नाही म्हणून त्या बोलते. म्हणजे त्यांचे यजमान श्रीनिवास पवार बोलले. आम्ही कोणी ह्या विषयावर बोललो पण नाही आहेत. ते त्यांचं त्यांचं आहे, ते बघतील. कशाला मध्ये मध्ये पडतात हे मला कळत नाही. ते मिटकरी त्या श्रीनिवास पवारांवर बोलले, कोणी अजून मी तर श्रीनिवास पवारांचं नाव पण नाही घेतलं कधी. आज पहिल्यांदा घेतलं जेव्हा तुम्ही शर्मिला वहिनींचं नाव घेतलं. ते अडकू शकतो. न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातनं दिसतंय आणि एक अवमान याचिका दाखल होऊ शकते, हे सुद्धा अजित पवारांनी, कारण का ह्याचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही, ह्याचा त्रास अजित पवारांना होणार आहे. कारण का cases Sharad Pawar versus Ajit Pawar, Sunil Tatkare is not a party. त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले. सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या माणसाने काढवलं, तुम्ही महाराष्ट्रापुरते मर्यादित आहात. तेव्हा अजित पवारांना धोक्याचा इशारा आहे की सबसे मस्ती चलती है, सुप्रीम कोर्ट से नहीं चलती.
या सगळ्या विषयासंदर्भात अवमान याचिका तुम्ही दाखल करावी का?
तुम्ही दाखल करणार आहोत.
सातत्यानं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नमूद करताय.
नाही, साहजिक आहे. आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू, हे नका करू, हे नका. शेवटी आपण पण दिवस काढले आहेत. अवमान याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तर तो फार दूरगंभीर असतो. अवमान याचिकेमध्ये लोक 3-3 महिने, 2-2 महिने जेलमध्ये जाऊन बसले, एवढी अवमान याचिका गंभीर असते. आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस 50-50 लाख रुपये घेतात, ते एकदा उभा राहायला असे 3-3, 5-5 वकिलांची टोळी असते त्यांची. आमचा एकच वकील असतो अभिषेक मनु संघवी, त्यांच्याकडे 5 वकील असतात. त्या 5 वकिलांना हे जर समजू शकत नसेल, म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजतंय, तर आश्चर्य
शरद पवारांना या सगळ्या विषयासंदर्भात काय प्रतिक्रिया दिली?
नाही. त्यांनी एकदाच सांगितलं ना, जितेंद्र जो बोलतोय तीच पक्षाची भूमिका असते. अजून मी किती वेळा सांगायचं?
परंतु
असं माझं म्हणणं नाही, असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनीच ते सांगितलेलं. त्याच्यामुळे
सर, महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून देखील कायम आहे.
महाविकास आघाडी.
पण नाही, पण राष्ट्रवादीकडे 7 जागांची, म्हणजे अजित पवारांनी 7 जागांची मागणी भाजपकडे केलेली होती,
आज तुम्ही होतात नाही ते. अजित पवारांनी 48 जागांची मागणी करावी, अमित शहांनी त्यांना द्यावी, आमचं काहीही म्हणणं नाही, फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला हवं.
परंतु 7 जागांचा दावा केला तो कुठेतरी घसरताना पाहायला मिळतो. आता 4 जागांवर आले.
मी परत एकदा सांगतो, मला काय करायचंय, आपल्या खाली काय जळते ते बघा, दुसऱ्याच्या खाली जायला बघायला जाऊ नका ना.
आपल्याला सवयच नाही दुसऱ्यामध्ये बोलायची. आपण आपली कुस्ती आपण खेळतो आहोत.
महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाचं घोडं अडलेलं आहे.
अजिबात
भिवंडीमध्ये तुम्ही आग्रही आहात की तुमचं जे उमेदवार आहेत बाळामामा ते लढणार.
आपण उद्या आमची पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये सगळ्या जागा फायनल होतील आणि आपल्याला कळेलच.
भिवंडी लोकसभेसंदर्भामध्ये सातत्यानं तुम्ही देखील येत
उद्या यादी प्रसिद्ध होईल का?
मी तुम्हाला तेच सांगितलं ना की उद्या साहेब फायनल पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग घेत आहेत आणि साहेब उद्या अंतिम करतील.
होता.
मी कोण?
उद्या यादी जाहीर होईल मग?
आमची यादी उद्या दुपारी जाईल.
परंतु उद्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार एकत्रित पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या काही जागा आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या त्या रिलीज करणार आहेत का?
नाही नाही,
सर, आणखी एक बाब होती, ईशान्य मुंबई संदर्भामध्ये सातत्यानं या ठिकाणाहून मागणी होत होती राष्ट्रवादीकडून. राष्ट्रवादी देखील या ठिकाणी
आता उद्या आम्ही कुठल्या जागा मागितल्या होत्या, कुठल्या जागा दिल्या गेल्या आहेत, हे अंतिम शरद पवारांच्याकडेच यादी आहे ना, माझ्याकडे तर नाही आहे. त्यामुळे पवार साहेब उद्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत आणि पार्लमेंटरी बोर्ड हे ह्या पक्षाची निवडणुकीच्या बाबतीतली सर्वोच्च बॉडी असते. त्या सर्वोच्च बॉडीकडनं संमती मिळेल आणि पवार साहेब त्याच्यावर सही करतील आणि प्रकरण संपेल.
महादेव जानकरांना या निमित्तानं काय आव्हान करा, ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक त्यांना जाऊन महायुतीतून तेवढीच जागा मिळाली.
वंचितसह अचानक
त्यांचं म्हणणं होतं की मी इकडे 2 जागा मागितल्या होत्या महाविकास आघाडीत, मात्र मला महायुतीत एक जागा मिळाली आणि मी तिकडे जातो.
एक जागा मिळाली.
त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा मागितली होती, मध्यस्थी मीच होतो, आम्ही एक जागा द्यायचं कबूल पण केलं होतं, पण आता त्यांची इच्छा.
ते नाराज आहेत असं वाटतंय का मग?
आता ते कशावर नाराज आहेत का? सगळंच बोलणं झालं होतं. आता सगळं काय सगळं टीव्हीवर सांगायचं नसतं, पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनीही त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करतायत.
असं काय झालं असावं की
टीव्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की माढा हे काय ते. आता त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल, कोणी आणली असेल, काय झालं असेल हे काय मला माहीत नाही. कारण का ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत, त्यामुळे काय झालं असेल कळतंय, कळत नाही, मला नाही कळत आहे.
वंचित बहुजन आघाडीने सोबत आलं पाहिजे, कारण भाजप देशातून हद्दपार करायचं तर सर्वांनी एकत्र आलं.
असं आहे मी आज पण म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे, हवेच आहे. तुम्ही लक्षात घ्या.